नमस्कार, आज आपण नाचणीच्या पिठाची आंबोळी आणि चटणी तयार करणार आहोत. ही आंबोळी पहा, अगदी मस्त अशी कापसासारखी मऊ, लुसलुशीत आणि जाळीदार तयार झालेली आहे. कोणत्याही प्रकारची पूर्वतयारी न करता फक्त 15 ते 20 मिनिटांमध्येच आज आपण या जाळीदार आंबोळ्या तयार करणार आहोत. आपल्याला नेहमी नेहमी डाळ तांदळाचे डोसे किंवा इडल्या खाऊन कंटाळा येतो, तर अशा वेळेस पौष्टिक अशी नाचणीच्या पिठाची आंबोळी एकदा जरूर करून पहा. नाचणी खाल्ल्याचे खूप आपल्या शरीराला फायदे आहेत. नाचणीमध्ये ना खूप मोठ्या प्रमाणामध्ये सर्व पौष्टिक तत्व असतात, त्यामुळे शरीराला ती खूप चांगली मानली जाते. त्यासोबतच नाचणी पचायला खूप हलकी असते, त्यामुळे पचनक्रियासुद्धा सुधारते. फायबर खूप मोठ्या प्रमाणामध्ये असते, त्यामुळे शरीरातील रक्तातील साखर जी असते ना तीसुद्धा नियंत्रित होते, हाडंसुद्धा आपली बळकट होतात. त्यामुळे अशी पौष्टिक नाचणीच्या पिठाची आंबोळी जरूर करून पहा. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा. अगदी निशुल्क आहे. आज आपण अगदी 2 मिनिटातच आंबोळीसाठी जे बॅटर लागणार आहे, मिश्रण लागणार आहे ना, ते मिक्सरच्या भांड्यामध्येच झटपट तयार करून घेणार आहोत. त्यासाठी एका मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 वाटी स्वच्छ चाळून घेतलेलं नाचणीचं पीठ काढून घ्यायचं आहे. नाचणीच्या पिठाची भाकरी बनवण्यासाठी जे पीठ वापरतो ना, अगदी सेम तेच पीठ मी या ठिकाणी वापरणार आहे. आता ज्या वाटीने नाचणीचं पीठ मोजून घेतलं, अगदी सेम त्याच वाटीने अर्धी वाटी रवा घ्यायचा आहे. रवा जाड किंवा बारीक कोणत्याही क्वालिटीचा चालेल, जो तुमच्या घरामध्ये अवेलेबल असेल ना तो तुम्ही वापरू शकता. आता अगदी सेम त्याच वाटीने अर्धी वाटी दही घ्यायचं आहे. दही थोडंसं आंबट असेल ना तर आंबोळी अजूनच मस्त अशी हलकी फुलकी आणि जाळीदार तयार होते. आता ज्या वाटीने आपण सर्व साहित्य मोजून घेतलं, अगदी सेम त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. लगेचच चवीनुसार मीठ घालायचं आहे. सुरुवातीला लगेच जास्त पाणी घालायचं नाही, आधी अर्धी वाटीच घाला, पुढे लागलं तर तुम्ही या ठिकाणी पाणी घालू शकता. आता झाकण लावून मस्त असं 1-2 मिनटं मिक्सरला छान असं फिरवून घेऊयात. हे पहा, अशा प्रकारे मिक्सरला मी मस्त असं अगदी 2 मिनिटातच बॅटर तयार करून घेतलेलं आहे. मी वाटताना आणखी पाववाटी पाणी घातलेलं आहे. अशा प्रकारे सुरुवातीला पाववाटी आणि हे मिश्रण बारीक करताना पाववाटी असं टोटल मला या ठिकाणी अर्धी वाटी पाणी लागलेलं आहे. तुम्हाला पाणी कमी किंवा जास्त लागू शकतं. तुम्ही रवा कोणत्या क्वालिटीचा वापरत आहे ना, म्हणजे जाड किंवा बारीक, त्यानुसार तुम्हाला पाणी कमी जास्त लागू शकतं. आता हे तयार करून घेतलेलं जे बॅटर आहे ना ते एका मोठ्या मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊयात. तुम्ही या ठिकाणी बॅटरची कन्सिस्टन्सी पाहून घ्या, अगदी परफेक्ट आहे. यापेक्षा जास्त पातळ बॅटर बनवायचं नाही, कारण आंबोळी बनवण्यासाठी ना थोडंसं घट्टच बॅटर ठेवायचं असतं. म्हणजे कसं आंबोळी थोडीशी छान अशी जाळीदार आणि हलकी फुलकी तयार होते. जास्त पातळ बॅटर केलं ना तर काय होतं, आंबोळी जेव्हा आपण पॅनमध्ये घालतो ना तेव्हा ती जास्त पसरली जाते, त्यामुळे व्यवस्थित जाळीदार तयार होत नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, नेहमी बॅटर असं मध्यम कन्सिस्टन्सीचंच तयार करायचं आहे. तुम्ही पुन्हा एकदा बॅटरची कन्सिस्टन्सी पाहून घ्या, अगदी परफेक्ट आहे. अगदी ह्याच पद्धतीचं तुम्हाला देखील बॅटर तयार करून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये फक्त 2 मिनिटातच बॅटर तयार होतं. बॅटरमध्ये अजिबात गुठळ्या राहत नाही, एकदम असं मस्त असं सरसरीत तयार होतं. आता हे तयार करून घेतलेलं बॅटर ना एक साधारणतः 15 ते 20 मिनिटासाठी साईडला ठेवून देऊयात, जेणेकरून काय होतं, आपण जो रवा घातला आहे ना तो मस्त असा भिजेल, त्यामुळे आंबोळी मस्त अशी हलकी फुलकी आणि जाळीदार तयार होतील. आता हे बॅटर भिजते तोपर्यंत आपण चटणी तयार करून घेऊयात. चटणी तयार करण्यासाठी अर्धी वाटी ओल्या ताजा नारळाचे छान असे बारीक बारीक पातळ काप तयार करून घेतलेले आहेत. मोठे 2 चमचे डाळ्या घेतलेल्या आहेत. या डाळांना भाजकी डाळ किंवा पंढरपुरी डाळ असं देखील म्हटले जाते. चिंच लागणार आहे, हिरवीगार कोथिंबीर घेतलेली आहे, त्यासोबतच 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या आणि 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. लगेचच 1 चमचा साखर घालायची आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. तुम्ही यामध्ये 1 चमचा दहीसुद्धा घालू शकता. त्यासोबतच दही नसेल घालायचं तर थोडासा लिंबाचा रससुद्धा घालू शकता, जर तुमच्याकडे चिंच नसेल तर. आता यामध्ये पाणी घालायचं आहे आणि मस्त अशी बारीक चटणी वाटून घ्यायची आहे. तुम्हाला आता चटणी किती पातळ किंवा घट्ट हवी आहे ना त्यानुसार तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. मला या ठिकाणी मध्यम कन्सिस्टन्सीची चटणी हवी आहे, त्यामुळे मी थोडंसं पाणी घालून मस्त अशी बारीक चटणी वाटून घेतलेली आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता चटणीला रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे. चवीला ही चटणी खूपच चविष्ट लागते. आता आपण चटणीला एक फोडणी देऊया. त्यासाठी एका तडका पॅनमध्ये मोठे 2 चमचे तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की लगेचच 1 चमचा मोहरी घालायची आहे, कढीपत्ता घालायचा आहे, थोडंसं हिंग घालायचं आहे. आता ही कडकडीत तेलाची फोडणी चटणीवरती घालून घेऊयात. व्यवस्थित घातलेली फोडणी मिक्स करून घेऊयात. मस्त अशी आपली फक्त 2 मिनिटांमध्ये तयार होणारी खोबऱ्याची चटणी तयार आहे. ही चटणी झटपट तयार होते, अजिबात वेळ लागत नाही आणि चवीला खूपच चविष्ट लागते. आता आपली चटणी पण तयार आहे. त्यासोबत ह्या ठिकाणी 15 ते 20 मिनिटं झालेली आहेत. आपण तयार करून घेतलेलं जे बॅटर होतं ना ते भिजण्यासाठी साईडला ठेवलेलं होतं. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे 1-2 मिनटं. हे बॅटर भिजल्यामुळे अजिबात जास्त घट्ट वगैरे झालेलं नाही, अगदी व्यवस्थित कन्सिस्टन्सी आहे. अगदी ह्याच पद्धतीचे तुम्हाला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. यापेक्षा थोडं घट्ट असलं ना तरीसुद्धा चालेल, पण यापेक्षा पातळ अजिबात करून घेऊ नका. आपण हे बॅटर बनवताना रवा घातला आहे. रवा थोडासा भिजल्यामुळे बॅटर अगदी थोडंसं घट्ट होतं, जास्तीचं घट्ट झालेलं नाही. अगदी आपल्याला ह्याच पद्धतीचं बॅटर हवं आहे. आता आपण अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये ही आंबोळी तयार करत आहोत. त्यामुळे आंबोळी मस्त अशी हलकी फुलकी आणि जाळीदार तयार होण्यासाठी अर्धा चमचा इनो फ्रूट सॉल्ट ह्या ठिकाणी मी घालत आहे. जर तुमच्याकडे इनो नसेल ना तर तुम्ही पाव चमचा खाण्याचा सोडासुद्धा घालू शकता. इनो ॲक्टिवेट होण्यासाठी अगदी थोडंसं वरतून पाणी घालायचं आहे आणि घातलेला इनो जो आहे ना तो बॅटरमध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. इनो घातल्यामुळे काय होतं, आपलं जे बॅटर आहे ते मस्त असं हलकं फुलकं तयार होतं आणि जाळीदार आंबोळी तयार होते.
जर तुम्हाला इनो किंवा सोडा काहीही घालायचं नसेल ना तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे बॅटर तयार करून रात्रीच ठेवा. एक 5-6 तास त्याला आंबवा म्हणजे भिजवायला ठेवा, म्हणजे कसं इनो किंवा सोडा न घालतासुद्धा तुमची आंबोळी मस्त अशी जाळीदार तयार होईल. आपण इन्स्टंट आंबोळी तयार करत आहोत त्यामुळे मी या ठिकाणी इनो घातलेला आहे. जर तुम्हाला दोन्ही घालायचे नसतील तर बॅटर रात्रीच बनवून ठेवा आणि सकाळी अजिबात इनो किंवा सोडा न घालता छान अशा जाळीदार आंबोळ्या तयार होतील. आता आपण लगेचच आंबोळ्या बनवायला सुरुवात करूयात. आंबोळी बनवण्यासाठी मी अशा प्रकारचा एक नॉनस्टिकचा पॅन घेतलेला आहे. आंबोळी तयार करताना प्रत्येक आंबोळी बनवताना चांगला असं बॅटर खालीवर हलवून घ्यायचं आहे. आता अजिबात एकही थेंब तेलाचा वापर न करता आज आपण ही आंबोळी तयार करणार आहोत. आंबोळी बनवताना नेहमी पॅन चांगला गरम करून घ्यायचा आहे. आता बरोबर पॅनच्या मधोमध एक पळी मिश्रण मी घालून घेते. अजिबात मी हे मिश्रण जे आहे ना ते पसरवणार नाही आहे, कारण हे बॅटर जे आहे ते अगदी मी परफेक्ट कन्सिस्टन्सीचं तयार केलेलं आहे, ते आपोआप पसरलं जातं. हे पहा, अगदी मस्त अशी गोलाकार आंबोळी तयार झालेली आहे. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे. मध्यम आचेवरती आपल्याला ही आंबोळी छान अशी भाजून घ्यायची आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता हळूहळू आंबोळीला छान अशी जाळी पडायला सुरुवात झालेली आहे. हे पहा किती मस्त अशी ह्याला जाळी पडत आहे. गॅसची फ्लेम मध्यम ठेवलेली आहे. मध्यम आचेवरती मस्त अशी आपल्याला ही आंबोळी जी आहे ना ती भाजून घ्यायची आहे. हळूहळू आंबोळी मस्त अशी पूर्ण जाळीदार तयार होते आणि वरचा जो आंबोळीचा भाग आहे ना तो पूर्णपणे असा कोरडा होतो. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता पूर्णपणे वरचा भाग कोरडा झालेला आहे. याचा अर्थ खालच्या बाजूने आंबोळी मस्त अशी भाजून तयार झालेली आहे. प्रत्येक आंबोळी जी आहे म्हणजे पूर्ण आंबोळीला आपल्या मस्त अशी जाळी पडलेली आहे. तुम्हाला मी जवळून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. अजिबात एकही थेंब तेलाचा वापर न करता आज आपण ही आंबोळी तयार केलेली आहे. आंबोळी जी असते ना ती फक्त एकाच बाजूने भाजतात, त्यामुळे मी एकाच बाजूने भाजणार आहे. जर तुम्हाला दोन्ही बाजूने भाजायची असेल ना तर तुम्ही दोन्ही बाजूने ही आंबोळी भाजून घेऊ शकता. आंबोळी मस्त अशी जाळीदार तयार आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. याच पद्धतीने तुम्हाला मी आणखी एक दोन आंबोळ्या तयार करून दाखवते. या आंबोळ्या बनवायला ना फार सोप्या आहेत, अगदी झटपट तयार करून घेऊ शकता. कधी कधी काय होतं, आपल्या नेहमी नेहमी डाळ तांदळाचे डोसे किंवा इडल्या खाऊन कंटाळा येतो, तर अशा वेळेस तुम्ही नाचणीच्या पिठाची अशी आंबोळी तयार करून पहा, तुम्हाला सर्वांना फारच आवडेल. आणि विशेष म्हणजे अजिबात एकही थेंब तेलाचा वापर न करता मस्त अशी इन्स्टंट पौष्टिक आणि जाळीदार आंबोळी आपण तयार केलेली आहे. तुम्ही हे सेम बॅटर वापरून ना इडल्यासुद्धा बनवू शकता. फक्त ह्यापेक्षा थोडंसं घट्ट बॅटर बनवायचं म्हणजे कसं इडली आपली मस्त अशी जाळीदार तयार होते. आता प्रत्येक वेळेस आंबोळी तयार करताना पीठ चांगलं खालीवर हलवून घ्यायचं आणि छान असं बॅटर घालून घ्यायचं मधोमध. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची म्हणजे मस्त अशी जाळीदार आंबोळी तयार होते. हे पहा, ह्या आंबोळीला पहा मस्त अशी जाळी पडलेली आहे. पूर्ण आंबोळी जी आहे ना ती वरच्या बाजूने कोरडी झालेली आहे. याचा अर्थ खालच्या बाजूने मस्त अशी भाजून तयार आहे. आता ही आंबोळी देखील आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात.
याच पद्धतीने उरलेल्या सर्व आंबोळ्या तयार करून घेते. हे पहा, अशा प्रकारे मी काही आंबोळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. आंबोळीला रंग पहा किती सुंदर आलेला आहे. मस्त अशी जाळीदार हलकी फुलकी तयार झालेली आहे. सोबतच मी तुम्हाला अगदी फटाफट 2 मिनिटात तयार होणारी चविष्ट अशी चटणी देखील बनवून दाखवलेली आहे. तुम्हीही जाळीदार आणि गरमागरम आंबोळीला ह्या चटणीसोबत एकदा खाऊन पहा, घरातल्या सर्वांना फार आवडेल. हे आंबोळ्या थंड जरी झाल्या ना तर अजिबात कडक होत नाही, अशाच कापसासारख्या मऊ आणि लुसलुशीत राहतात. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर जरूर करून पहा आणि आंबोळ्या घरातल्या सर्वांना आवडल्या की मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. असेच भेटूया एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.